गेल्या 8 दिवसातलं, 10 दिवसातलं मी भाषण ऐकली काळूबाळूंची समोर. आणि मला दुसरी नौटंकी तुम्हाला आठवत असेल, 2019ला सुद्धा विधानसभेच्या वेळेस हे आमचा अजित काहीतरी पोरखेळ केला, त्यानं कुठेतरी धक्काबुक्की केली, लगेच मारलं मारलं, चाकू हल्ला झाला आमदारावरती, चाकू हल्ला झाला, लगेच बँडेज अमुक तमुक, लगेच मीडिया, लगेच बातम्या. शिवलं तर मला काय मागचं माहित नाही, आमच्या अजितनं काहीतरी करायला गेला, ते घोळ झाला. आता परत तसंच फॉर्म करायला गेलं की मुंबईचं एसीतलं बसलेलं ते इथं आलं आणि घोळ कुणाला आली? 42 डिग्री मध्ये फिरणाऱ्या आमदाराला घोळ आले. आलं का दिवस बिवस गेले का काय? चक्कर कशाला आली? चक्कर याचं काय कारण आहे? आम्ही 60-60 वर्षाचे, 42-45 डिग्री मध्ये आजही माझ्या हातात बेडग द्या, फावडं द्या, खोरं द्या, मी काम करून दाखवतो. उसा ताकद आहे माझी, मला नाही चक्कर येणार, मी पाणी बी मागणार नाही. असेल हिंमत ये माझ्या बरोबर शेतात काम करायला, धर माझ्या बरोबर डांगोर, आहे का तुझी हिंमत बघू. नुसता फॉर्म भरायला आला, त्याला चक्कर आली, झाली सिंपती. माजी खासदार काळूतला बाळू लगेच बघायला गेला हॉस्पिटलमध्ये, बरे का रे तब्येत तुझी, लगेच मीडिया, लगेच बातमी. अरे तिच्या हे काय पद्धत आहे? म्हणजे ड्रामा करायची पद्धत. पण आता तमाम धाराशिव जिल्ह्यातला मतदार ह्या काळूबाळूच्या ड्रामागिरीला फसणार नाही. ही वस्तुस्थिती, ही वस्तुस्थिती आहे.